नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपला स्वागत आहे. गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत सातशे पन्नासहून अधिक कंत्राटी कर्मचारी शासकीय सेवेत समायोजनाच्या मागणीसाठी बेमुदत संपावर आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून सुरू असलेल्या या धरणे आंदोलनामुळे आरोग्य यंत्रणेवर गंभीर परिणाम झाला आहे. जुलै महिन्यातही कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले होते, पण शासनाने मागण्या पूर्ण न केल्याने पुन्हा संप पुकारला आहे. कायमस्वरूपी नोकरी, सुधारित वेतनश्रेणी यासह विविध मागण्यांसाठी हा लढा सुरू आहे. संपामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रे, लसीकरण मोहिमा आणि वैद्यकीय सेवा ठप्प झाल्या असून रुग्णांना खासगी रुग्णालयांकडे लावे लागत आहे. कर्मचाऱ्यांचा संताप वाढत असून शासनाने तातडीने तोडगा न काढल्यास आरोग्य यंत्रणा आणखी खिळखिळी होण्याची भीती आहे. शासन कधी हस्तक्षेप करणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. अधिक बातम्यांसाठी आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
तर ॲक्च्युली हा जो जी आर निघालेला आहे तो चौदा मार्च दोन हजार चोवीसला निघाला आहे. आता सोळा महिने लोटूनसुद्धा त्याच्यावर काहीच ॲक्शन घेत नाही आहे सरकार. आणि याच्या आधी पण आम्ही त्यांना इंटिमेशन दिलं होतं, पण ते काहीच ॲक्शन घेत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव इथे आंदोलनाला बसावं लागत आहे.
काय प्रमुख मागणी आहे तुमची?
आमची प्रमुख मागणी आहे, आम्ही जे कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉई आहे ते आम्हाला परमनंट करा. म्हणजे ज्यांचे दहा वर्ष झाले त्यांना परमनंट कर करण्यात यावं असं जी आर ऑलरेडी निघालेला आहे. त्याला दीड वर्षाच्या वर झालेला आहे. पण
गोंदिया जिल्ह्यात एकूण किती कर्मचारी उपोषणावर बसलेले आहेत?
गोंदियात सध्या स्थितीत चा चारशे पस्तीस लोक उपोषणाला बसले.
कधीपासून उपोषणाला बसलेले आहे आणि किती दिवस झाले?
एकोणवी एकोणवीस तारखे एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून हे उपोषणाला बसलेले.
आपण उप आप- आपण उपोषणाला बसला, याच्यावर आरोग्य विभागाला काय फटका बसणार आहे, काय सांगणार आहे?
मागण्या पूर्ण झाली नाही तर काय?
कारण की सगळे मॅक्सिमम जे हे आहेत त्यांनी लोकांनी डेप्युटेशन लावलेले आहेत, पण त्यांच्याजवळ एवढा स्टाफ नाही आहे. आमचे जे ए एन एम आहे, जे बेस लेवलला काम करतात, त्यांचे ज्या ठिकाणी एक पण ए एन एम नाही आहे त्या ठिकाणची त्या त्या ठिकाणी कुलूप लागलं असेल आणि पूर्ण सेवा पेशंट्सला नाही काहीच मिळत नसते.
खरं म्हणजे यांनी जे आज उपोषण केलेले आहे बेमुदत, यांच्या मागण्या रास्त आहेत. शासन लेवलवरून ह्या मागण्या सोडवण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. उद्याला आरोग्यमंत्री आदरणीय आंबेडकर साहेब यांच्याशी चर्चा करून यांची बैठक लावून यांच्या जो काही विषय आहे, मागणी आहे, ते आपण सूक्ष्म लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आज प्रत्यक्षात इथे मंडपात येऊन यांच्या समस्या जाणून घेण्याचा मला योग आलेला आहे. मी सर्व बाबी यांच्या ऐकून घेतलेल्या आहे. लवकरच याच्यावर तोडगा काढण्यासाठी आपण शासनाला विनंती करणार आहोत.